दंडवत प्रणाम. सध्या महानुभाव पंथामध्ये पविते पर्व सोहळा या निमित्ताने अनेक लोक या अवसराच्या निमित्ताने उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये आहेत. या संदर्भामध्ये जी काही आवश्यक माहिती सर्वांना असली पाहिजे ती कदाचित नाही आहे म्हणा, किंवा त्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, न्यूनता आहे. आणि या दृष्टीने अनेक लोक हा प्रश्न स्वाभाविकपणे करत असतात की आपण पवतं कधी व्हायचं. आता रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी, राखी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी देवाचं पवतं म्हणून महानुभाव पंथामध्ये ते पविते जे आपण तयार केलेलं असतं ते वाहिल्या जातं. आता त्यामध्ये काही लोकांचा प्रश्न आहे की त्यांचं कन्फ्युजन ते नाही की कुठल्या दिवशी व्हायचं, हे कन्फ्युजन नाही आहे, त्यांना दिवस माहिती आहे, परंतु त्या दिवशी ते पवित्र सकाळी व्हायचं आहे की संध्याकाळी व्हायचं आहे याविषयी काही लोकांचे मतमतांतर आहेत. मग ते म्हणतात, काही लोक म्हणतात की सकाळीच व्हायला पाहिजे, काही लोक म्हणतात नाही, त्या दिवशी पवतं हे संध्याकाळी व्हायला पाहिजे, ती विशिष्ट तिथी लागली त्यानंतरच पवतं व्हायचं असंही म्हटलं जातं. तर लक्षात घ्या की दिवसाच्या निश्चितेनंतर ते पवतं त्या दिवशी कुठल्या वेळेला व्हायचं आहे याचं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. तुम्ही सकाळी पण वाहू शकता, दुपारी पण वाहू शकता आणि संध्याकाळी पण वाहू शकता. त्रिकाळ जो दिलेला आहे त्या त्रिकाळामध्ये तुम्ही कधीही ते पविते जे आहे तयार केलेलं ते समर्पित करू शकता, म्हणजे वेळा काळाचं बंधन नाही आहे. आता त्यामध्ये सुद्धा अनेक लोक विचारतात कुठल्या दिवशी व्हायचं आहे, तर त्यासाठी तो दिवस जो सांगितला मगाशी मी की बाबा रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी. परंतु तरीही हे एक लक्षात घ्या की मुळातच पविते हे कशाला म्हणतात, जानवं असतं ना, तर त्या जानव्यावर यथोचित ते जानवं पवित्र करण्यासाठी म्हणून जो विधी केला जातो आणि त्या विधीनंतर ते पवित्र होतं, त्याला पवित असं म्हटलं जातं. यज्ञोपवीत जे आहे जानवं, त्याला पविते असं म्हटलं जातं. मुळातच श्री चक्रधर स्वामींनी शिखासूत्राचा त्याग सांगितलेला आहे, म्हणजे शेंडी आणि जानवं हे महानुभाव पंथीय साधनेमध्ये हे स्वामींनी उपयोगी आणायला सांगितलेलं नाहीये. नाथोबासांना स्वामींनी जानवं आणि टिळा हे काढायला लावलेलं आहे. तर मुळातच जानव्याचा संबंध जो आहे तो महानुभाव पंथाशी नाहीये, तो अन्य पंथाशी आहे, जे लोक जानवं वापरतात.
मग आपला आणि त्या जानव्याचा किंवा पविते सोहळ्याचा संपर्क कसा, संबंध कसा जोडला जातो की स्वामी ज्या काळामध्ये आहेत त्या काळामध्ये स्वामींच्या सन्निधानी असलेले जे काही भक्त मंडळी असेल किंवा तिथे जे काही येणारे आहेत, जसं दादोस वगैरे आहेत, यांनी तो अन्य लोकांचा जो काही विधी आहे तो स्वामींच्या ठिकाणी, ते त्यांच्या गुरुजनांच्या ठिकाणी तो विधी केला जातो. गुरुजनांचं पूजन करत असताना जसं आपण हार वाहतो तसं ते जानवं व्हायला वगैरे जातं. मग त्यावेळी दादोसांनी वगैरे ते जानवं वाहिलेलं आहे. तदनंतर सन्निधानी बाईसा वगैरे यांनी पण ते जानवं देवाला वाहिले. त्या काळामध्ये जे काही विधी चालायचे हिंदू धर्मानुसार ते विधी इथे स्वामींच्या ठिकाणी सुद्धा केले जायचे, म्हणून ते केलेलं आहे. आणि त्या एक लीळेची आठवण म्हणून आपण हे पविते वाहत असतो. मुळातच सूत वाहिलं जात असतं, त्याच्यासोबत विडा वगैरे आपण व्हायचो. मग काही वेळाने काय झालं, तो अजून अपडेट झालं पवतं, आणि मग आपण सुपारीला होल पाडून आणि नारळ हे सगळं अटॅच करून त्या जानव्याला आपण ते व्हायला लागलो. मुळात आधी ते सूतच व्हायचंय, फक्त जानवच व्हायचंय, पण आपण त्याला नारळ आणि सुपारी असं त्याला जोडून ते वाहत असतो. हा नंतर शोध लागत गेला. आता पवते बनवत असताना ते विविध सजवून वगैरे ते बनवल्या जातात आणि ते वाहिल्या जातात. असं तो पवतं जे आहे हे अपडेट होत गेलं आणि आत्ताचं स्वरूप आपल्याला सर्वांना त्याचं माहिती आहे. आणि म्हणून तो मुळातच देवानी विहित केलेला सण किंवा विहित केलेला विधी नाही आहे. जसं देवानी स्मरण विहित केलेलं आहे, सेवादास्य विहित केलेलं आहे, नित्य निमित्त विधी विहित केलेला आहे, हे करा म्हणून, तसं पविते करा असं विहित नाही केलेलं आहे. परंतु स्वामींच्या लीळेचा संदर्भ असल्यामुळे किंवा लीळेमध्ये ते आलेलं आहे म्हणून ते आपण करतो. तुम्ही पविते वाहिलं तरी दोष नाही आणि नाही वाहिलं तरी दोष नाही. लक्षात घ्या मी काय बोलतो ते. आणि सोबतच ते कधीही वाहू शकता तुम्ही, वर्षभर बारा महिने कधीही वाहू शकता तुम्ही, त्याला काही बंधन नाही आहे. तुम्ही पवतं ज्या दिवशी वाहता त्याच्या आदल्या दिवशी वाहू शकता, त्याच्या एक महिना आधी वाहू शकता, कधीही तुम्ही ते पवतं वाहू शकता. परत त्याच्याविषयी कुठलाही संदेह आपल्या मनामध्ये असता कामा नये. हा मुळातच महानुभावांचा सण नसल्यामुळे तो कधीही जरी वाहिलं तरी त्याचा दोष म्हणून लागत नाही. काही लोक म्हणतात नाही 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 ते त्याच दिवशी व्हायला पाहिजे, आदल्या दिवशी नाही व्हायचं. आदल्या दिवशी जरी व्हायलं तर काही दोष नाही. तुम्ही पान सुपारी नारळ वाहताच की नाही, म्हणजे नारळ आणि सुपारी आपण कधी वाहतो. आणि राहिलं जानव्याचा किंवा सुताचा प्रश्न, तर तुम्ही हार पण वाहता, कधी वाहता, तर त्या जा हारामध्ये सुद्धा काय आहे, सूतच आहे, ते धागाच आहे तो, म्हणजे ते कधी वाहू शकतो. तर अशा काही भ्रामक तुमच्यामध्ये काही संदेह असतील किंवा कोणी तुमच्या डोक्यामध्ये असं काही अन्यथा ज्ञान भरत असेल तर ते काढून टाका. महानुभाव पंथ यथार्थ ज्ञानाचा पंथ आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भीती जी आहे, तुम्ही कुठल्याही विधी संदर्भातली अशी भीती नका बाळगू, भक्ती बाळगा.
आणि सोबतच आपल्याला कोण काय सांगतं याची पडताळणी करा की खरोखर हे सांगतात ते बरोबर आहे का की चूक आहे, हे सुद्धा पडताळा आणि मग तो विधी करा. तर तुमच्या लक्षात आलं, पविते हे कुठल्याही दिवशी वाहू शकता तुम्ही, बारा महिने तीनशे पासष्ट दिवस कधीही पवतं वाहू शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही पवतं वाहणार आहेत ते सकाळी वाहा, दुपारी वाहा, नाही तर नाही, कुठल्याही त्रिकाळ कधी त्या दिवशी तुम्ही ते पवतं वाहू शकता. पवतं वाहिलं तरी दोष नाहीये आणि नाही वाहिलं तरी दोष नाहीये इत्यादी. हा जो काही संदर्भ आहे पवत्याच्या संदर्भातला तो मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, कारण की मला अनेक लोकांची लोकांशी माझा संपर्क होतोय आणि ते लोक मला विचारतात कुठली वेळ काय. म्हटलं प्रत्येकाला वेगवेगळं सांगण्यापेक्षा आपण एकदाच सर्वांना हा विषय समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. म्हणून आत्ताचा जो काही धर्मसंवाद या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेला आहे तो निश्चितपणे आपण तो समजून घ्या आणि त्याच्याविषयी काही संदर्भ अजून काही त्या संदर्भामध्ये काही संदेह तुम्हाला असेल, शंका असतील तर निश्चितपणे तुम्ही ते मला मेसेजद्वारे विचारू शकता. दंडवत प्रणाम.